हॅलो, नमस्कार. मी खेमल सगळ्या माझ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आणि माझ्या भावांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हा सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्याच्या? मस्त राहा आणि मजेत राहा. आता तुम्हाला एक हा मिनी व्हिडिओ आहे. तर माझ्यासोबत काय घटना घडली तर तो मी व्हिडिओ टाकते तुम्हाला. तर 2-3 दिवस झाले व्हिडिओ काही आलेली नाही, 2 दिवस झाले. तर बघा माझ्यासोबत काय झालं. ही जी साडी आहे ही साडीची लेस पहिले त्यांनीच लावलेली होती मशीनवर, तर त्यांना पण जमली नाही, त्यांनी उचलून माझ्याकडे परत लावायला आणले. तर मी पण ही साडी 2-3 वेळा लावली ही लेस, तर ही लेस खाली येण्याच्या ऐवजी वरतीच येते. तर मला कसं आहे, एकच साडीचा कंटाळा आलेला आहे आणि आपल्याला एकाच कपड्याचं काम करता करता कंटाळा आला तर जीव कसा वैतागून जातो, बघू शकता तुम्ही. तर आता परत मी साडी त्यांना रिटर्न पाठवलेली आहे लेस उसवायला. तर आता अशी मला चेक करून लावावी लागणार ही लेस साडी, बघू शकता तुम्ही. ही लेस खाली यायला पाहिजे होती, ती लेस अशी वरती आलेली आहे. तर तुम्ही प्लेन साड्या घेत असणार आणि प्लेन साड्यांना तुम्ही लेस लावत असणार, तुम्ही व्यवस्थित असं चेक करून लावत जा, नाही तर माझ्यासारखा असा वैतागवाडी येते. बघू शकतात मला किती कंटाळा आलेला आहे. एकाच साडीच्या पाठीमागे मी 2 दिवस झाले लागलेली आहे. आणि हे आपलं कसं असतं, एक काम पूर्ण झाल्याशिवाय आपण दुसरं काम घेत नाही आहे. तर म्हणून मी सांगते तुम्हाला. आणि कसं काही वैताग आली आहे आणि मला कसंही कपडे मला 15 तारखेशी करून द्यायचे आहे, बघू शकतात. आणि त्याच साडीवर जे ब्लाऊज आहे तर बघू शकतात मी पॅटर्न टाकलेलं आहे त्यांचं, बघू शकतात. तर वरती पण गळ्याला दोरी लावलेली आणि खाली पण मी दोरी लावलेली आहे. आणि त्यांना 5 दोऱ्यांचं पाहिजे होतं म्हणून मी 5 दोऱ्यांचं करून दिलेलं आहे त्यांना. तर बघू शकतात तुम्ही. आणि मला त्यांच्याच कसंही करून 15 तारखेशी मला सगळ्यांचे ब्लाऊज तयार करून द्यायचे आहेत. तर हे त्या म्हणजे हे आता इथून दुसरं ब्लाऊज आलेलं आहे आणि बघू शकतात. आणि तुम्हाला अजून एक ब्लाऊज दाखवणार मी पुढच्या व्हिडिओमध्ये की ब्लाऊजचे जर तुम्ही डिझाईनचे ब्लाऊज घेत असणार तर टेलरिंगला काय त्रास होतो हे घेऊन तुम्ही घेत जा, कारण तुम्ही तुमचे ब्लाऊज शिवून मोकळे होऊन जाता टेलरिंगकडून, पण तिला किती त्रास होतो याचं तुम्ही तिच्यावर थोडं हे करत जा. तर चला बाय, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.